नमस्कार, सुप्रभात. मी सेजल पुरवार. सकाळचे 9 वाजलेले आहेत, अर्थातच वेळ झाली आहे आज काय विशेषची. आणि आज काय विशेषमध्ये काय मोठं महत्त्वाचं आणि विशेष बघायचंय पुढे जाणून घेऊयात. यामध्ये पहिली बातमी महत्त्वाची, कारण बातमी नाशिकमधल्या कारवाईची आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर नाशिकमधल्या सातपीर दर्गावरती कारवाई झालेली आहे आणि त्यासाठी प्रचंड पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. याशिवाय मंगळवारी रात्री अनधिकृत दर्ग्यावरती कारवाई करण्याआधी पोलिसांवर तुफान दगडफेक झालेली आहे. पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर करावा लागलेला आहे. दुसरी बातमी मात्र शिक्षक घोटाळ्याची आहे आणि ही बातमी निश्चितच मोठी आहे, कारण या शिक्षक घोटाळ्याची व्याप्ती राज्यभर पसरली आहे. मान्यता नसतानाही संस्थाचालकांकडून बोगस भरती करण्यात आली आहे. शिक्षकांच्या नियुक्तीसाठी रेट कार्ड ठरलाय. तर तिसरी बातमी नाशिकमधल्या ठाकरे गटाच्या मेळाव्याची आहे, कारण आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये ठाकरे गटाचा निर्धार मेळावा आहे. मात्र विशेष म्हणजे या मेळाव्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेबांची तोफ धडाडणार आहे.
ढोंग आहे, ढोंग.
होय, बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण होणार आहे.
भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काय, अरे देशात कोणी ओळखत नव्हते तेव्हा आम्ही त्यांना खांदा दिला. सगळा पैशांचा खेळ. आज हिंदुत्वाचे खरे मारेकरी कोणी असतंय?
आणि आता पहिली बातमी शिक्षक भरती घोटाळ्यासंदर्भात बघूयात, कारण नागपूरमध्ये उघड झालेल्या या घोटाळ्याची व्याप्ती राज्यभर आहे. मान्यता नसतानाही संस्थाचालकांकडून बोगस भरती कशी सुरू होती ते साम टीव्हीवर आपण पाहू शकतोय. या शिक्षकांची बॅकडेटेड नियुक्ती करून त्यांना आता त्यासाठी 40 ते 45 लाखांचा रेट होता असं देखील कळत आहे.
यांची मान्यता अमान्य केलेली आहे. तर आज मितीला सदरची मान्यता
तर माहिती अधिकार कार्यकर्ते अंगाद भोसले यांनी या संदर्भात धक्कादायक माहिती दिली. त्यांच्यासोबत बातचीत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी केली आहे, पाहूया.
राज्यातील शिक्षण घोटाळा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. नागपूरमध्ये 580 अपात्र उमेदवार जे आहेत त्यांना पात्र करण्यात आलेलं होतं. गोंदणे समितीने काय अहवाल दिला होता आणि पुढे काय झालं?
याच्यामध्ये असं झालेलं आहे की 2 मे 2012च्या नंतर वैयक्तिक मान्यता देण्याला बंदी आणलेली होती शासनाने. बंदी असताना सुद्धा अनेक मान्यता नियमबाह्य पद्धतीने देण्यात आल्या आणि नियमबाह्य पद्धतीने दिलेल्या मान्यता तपासण्यासाठी किंवा त्याला एक अडसर निर्माण व्हावा आणि पारदर्शकता यावी यासाठी शासनाने गोधनी कमिटी नेमली. तर ह्या समजा वाशिम जिल्ह्याचा हा अहवाल आहे. याच्यामध्ये विद्याभारती प्राथमिक शाळा वाशिम आहे. त्याच्यामधले तो कर्मचारी जो प्रियंका नंदकुमार विभूते आहे ती मान्यता अमान्य केलेली आहे. सगळ्यात शेवटी 4011 लोकांना अपात्र ठरवलेलं आहे. पण अपात्र ठरवलेल्या लोकांच्या मान्यता रद्द करण्यात आलेल्या आहेत काय, त्यांचे वेतन थांबवलेलं आहे का, याबाबत अद्यापपर्यंत कुठलीही माहिती अप्राप्त आहे. आता याच्यामध्ये खूप वेगवेगळे रेट आहेत की सरळ जर मान्यता असतील तर 5 ते 7 लाख रुपये प्राथमिकची वैयक्तिक मान्यता देण्यासाठी आहे.
माध्यमिकची मान्यता द्यायची असेल तर 10 ते 12 लाख रुपयाचा रेट आहे. उच्च माध्यमिकची द्यायची असेल तर 20 लाख रुपयेपर्यंतचा रेट आहे. आणि समजा जर एखाद्या कर्मचाऱ्याची मान्यता 2014, 16 किंवा 12मधली दाखवून आज तारखेला मान्यता द्यायची असेल तर त्याच्यामध्ये 40-45 लाख रुपयेसुद्धा घेतलेले आहेत.
कॅमेरामन आदर्श कटकेसह सागर Saam TV, Pune.
आणि आता नागपूर विभागातील शिक्षण घोटाळ्याचे उच्चस्तरीय चौकशीचे आदेश सुद्धा देण्यात आले असल्याचं बघायला मिळतंय. शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले. शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांच्या नेतृत्वात एका पथकानं चौकशी सुरू केलेली आहे. तर शिक्षण विभागात झालेल्या या घोटाळ्याशी संबंधित सर्व कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी डॉक्टर पालकर यांनी राज्यातील निवडक शिक्षण अधिकाऱ्यांना पुण्यात बोलावल्याची माहिती आहे. तर पडताळणीनंतर कुठल्या शिक्षकाची किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्यात आली हे उघडकीस येणार आहे. तर पुढे आणखी एक मोठी बातमी आहे, कारण नागपूरच्या शिक्षक घोटाळ्याचा आरोपी शिक्षण उपसंचालक उल्हास नरडचे नवीन नवीन प्रताप समोर येत आहेत. चौकशी समितीचा फास रचून स्वतः निर्दोष असल्याचा नरड यानं बनाव केलाय, कारण या चौकशी समितीचा अध्यक्ष स्वतः उल्हास नरड होता. घोटाळा प्रकरण अंगलट येणार म्हणून नरडने स्वतः सायबर सेलकडे तक्रारही केली. आणि यानंतर पुढे बातम्यांचा वेगवान आढावा टॉप 100 मध्ये. शिवतीर्थावरती एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये 1.5 तास चर्चा झाली आहे. ही सदिच्छा भेट होती. राजकीय अर्थ काढण्याची गरज नाही असं देखील या भेटीवर शिंदेंनी सांगितलं. एकंदरीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार आज अमरावती दौऱ्यावर आहे. या दौऱ्यामध्ये वेगवेगळ्या विकास कामांचं उद्घाटन करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अमरावती विमानतळाचं लोकार्पण करण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज पुतण्या रोहित पवार यांच्या मतदारसंघामध्ये जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त युवती अध्यक्ष संध्या सोनवणे यांच्याकडून शिवफुले आंबेडकर महोत्सवाचं आयोजन जामखेडमध्ये झालंय आणि या कार्यक्रमासाठी निवडणुकीनंतर पहिल्यांदा रोहित पवार यांच्या मतदारसंघामध्ये अजित पवार जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची आज प्रदेश कार्यकारिणीची बैठक बोलावण्यात आली आहे. पक्षात नेमणूक करण्यात आलेल्या निरीक्षकांच्या कामाचा आढावा देखील या बैठकीमध्ये घेतला जाईल. यासोबत या बैठकीमध्ये प्रमुख नेत्यांना राज्यातील विविध भागामध्ये दौऱ्याची जबाबदारी सुद्धा देण्यात येणार आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये ठाकरे गटाचा निर्धार मेळावा आहे. या मेळाव्याचं उद्घाटन युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. या मेळाव्यामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं देखील याआधी कधी न ऐकलेलं भाषण AI तंत्रज्ञानाचा वापर करून दाखवलं जाणार आहे. तिकडे नागपूरमध्ये आज काँग्रेसकडून आता सद्भावना शांती मार्च काढण्यात येतोय. महाराष्ट्र प्रभारी चेन्नीथला आणि प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वामध्ये हा मार्च निघतोय. नागपूरमध्ये हिंसाचार झालेल्या भागातून सद्भावना शांती मार्च जाणार आहे. रजवाडा पॅलेस या ठिकाणी सद्भावना शांती मार्चचा समारोप होणार आहे.
सातपीर बाबा दर्ग्याच्या अतिक्रमण काढण्याच्या कारवाईआधी काल रात्री नाशिक शहरामध्ये तणाव झाला. संपूर्ण पखाल रोड परिसरातला वीज पुरवठा अचानक खंडित झाला. त्याचा फायदा घेत जमावानं तुंबळ दगडफेक केली आहे. प्रत्युत्तरामध्ये पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आहेत. तर काठेगल्ली सिग्नल ते पखाल रोड या भागामध्ये रस्त्यावरती दगडांचा ठिकठिकाणी खच साचला. तिकडे पुण्यात तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी ससूनच्या तज्ज्ञ समितीचा निष्कर्षाचा अहवाल अलंकार पोलिसांकडे सादर करण्यात आलाय. काल ससून रुग्णालयामध्ये तज्ज्ञ समितीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये तिन्ही अहवालांची तपासणी करून रात्री उशिरा हा अहवाल तयार करण्यात आलेला आहे. तनिषा भिसेच्या मृत्यूला जबाबदार नेमकं कोण याचा निष्कर्ष या समितीने आता आपल्या अहवालात काढलाय. तर या अहवालानंतर पुढील कारवाईची नेमकी दिशा ठरणार आहे. पुन्हा एकदा वळूयात वेगवान बातम्यांकडे. पनवेल पालिकेच्या पनवेल कनेक्ट ॲपच्या माध्यमातून नागरिकांना 63 ऑनलाईन सेवा घरबसल्या मिळतील. या ॲपच्या माध्यमातून नागरिक पालिकेच्या विविध सेवा, सरकारी योजनेबाबत माहिती आणि सुविधा मिळवू शकतात. महिलांच्या सुरक्षा, पोलीस, अग्निशमन आणि रुग्णवाहिका यासारख्या सेवा देखील या ॲपच्या माध्यमातून मिळू शकणार आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या सीबीएसई बोर्डाच्या शाळांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. महापालिका शाळेतील 415 जागांमधील 1300 अर्ज आलेत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने एकूण 3 सीबीएसई बोर्डाच्या शाळा चालवल्या जातात. विद्यार्थ्यांची यादी एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत जाहीर होणार आहे. प्रवाशांच्या सेवेसाठी एसटीच्या रायगड विभागामार्फत मध्यम आणि लांब पल्ल्याच्या बसेस 15 एप्रिल ते 15 जून या कालावधीमध्ये सुरू केल्या जातील. अलिबाग, श्रीवर्धन, कर्जत, रोहा, मुरुड, माणगाव, महाड या 7 आगारांमधून 16 जादा बसेस सोडल्या जाणार आहे. विद्यार्थ्यांची सुट्टी आणि पर्यटकांची कोकणाला पसंती असल्यानं हा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील काही इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मराठीमध्ये बोलण्यास मनाई केल्याचा गंभीर प्रकार समोर आला. मनसे विद्यार्थी सेनेने शिक्षण विभागाकडे याविरोधात तक्रार केली आहे. शिक्षण विभागानं सर्व शाळांसाठी सक्त आदेश देखील काढलेत. इंग्रजीमध्ये बोलण्यास सक्ती आणि मराठी भाषेला विरोध केल्यास संबंधित शाळांवर कठोर कारवाईचे आदेश आहेत. काही दिवसांपासून उष्णता कमालीची वाढली आहे. सध्या तापमान 37 अंशांवर आहे. उन्हाच्या तडाख्यानं अंगाची काहिली होती आहे. तीव्र उन्हामुळे उष्माघाताचा धोका वाढलाय. त्यामुळे जिल्हा आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली आहे. सरकारी रुग्णालयांसह सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये सुसज्ज अशा उष्माघात कक्षही तयार करण्यात आलेला आहे. तिकडे मुंबईमध्ये सलग दुसऱ्या दिवशी 36 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. शहरामध्ये मंगळवारी सकाळपासून उष्ण वारे जाणवत आहे. दरम्यान पुढील 2 ते 3 दिवस तापमान वाढ कायम राहणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. त्यामुळे मुंबईकरांना आणखी काही दिवस उकाड्याचा सामना करावा लागेल. यंदा मान्सून जोरदार बरसणार आहे अशी गुड न्यूज हवामान खात्याकडून देण्यात आली आहे. त्यामुळे यंदा अवघा महाराष्ट्र चिंब होणार असल्याचं दिसतंय.
राज्यात आता साधारणतः पुढचे 2 दिवस पावसाचा अंदाज असल्याचा हवामान विभागानं अंदाज वर्तवलेला आहे. तर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी ढगांच्या कडकडाटासह पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असं आवाहन सुद्धा केलं जात आहे. तर संपूर्ण देशात गेल्या काही दिवसांपासून उष्णतेच्या लाटा बघायला मिळत आहे आणि या उष्णतेच्या लाटांची कारणे काय आहे याबाबत IIT मुंबईने अभ्यास केलेला आहे. देशात 2022 मध्ये उष्णतेच्या लाटांचा सामना, तीव्र अशा उष्णतेच्या लाटांचा सामना जो आहे तो करावा लागलेला होता आणि या उष्णतेच्या लाटा प्रामुख्यानं मार्च एप्रिल 2022 या कालावधीमध्ये आलेल्या. दरम्यान या उष्णतेच्या लाटांचं मुख्य कारण कोरडी माती आणि उंचावरील वारे असं IIT मुंबईच्या अभ्यासातून समोर आलेलं आहे. यानंतर पुन्हा वळूयात वेगवान बातम्यांकडे. पंजाब किंग्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्या सामन्यामध्ये पंजाबनं मैदान मारलं. पंजाबला प्रथम फलंदाजी करत असताना 15.3 षटकांमध्ये 111 धावा करता आल्या. या उलट KKRला 15 धावा करून संघ संपूर्ण बाद झाला आणि पंजाबने सामना जिंकला. 112 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना KKRची सुरुवात खूप खराब झाली. अंगक्रिश रघुवंशी आणि कर्णधार अजिंक्य रहाणे यांनी 55 धावांची भागीदारी केलेली आहे आणि या दरम्यान KKRच्या विजयाची शक्यता वाढली आहे. या सामन्यामध्ये कोलकाताकडून रघुवंशी सर्वाधिक 37 धावा करणारा फलंदाज ठरला. दुसरीकडे रहाणेनं 17 धावा केलेल्या आहेत. मुंबई क्रिकेट असोसिएशनकडून रोहित शर्माचा गौरव झालेला आहे. मुंबईमधील वानखेडे स्टेडियमवरील स्टँडला रोहित शर्माचं नाव दिलं जाणार आहे. रोहित शर्मासोबत आता शरद पवार आणि अजित वाडेकर यांचं देखील नाव देण्याचा निर्णय आहे. रोहित शर्मा हे नाव भारताच्या यशस्वी कर्णधारांच्या यादीमध्ये प्रामुख्यानं घेतलं जातं, त्यामुळे रोहितचा हा सन्मान केला जाणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतानं जेतेपद पटकावलं आणि या विजयामध्ये श्रेयस अय्यरनं महत्त्वाची भूमिका बजावली. त्याच्या या योगदानाची दखल ICCनं घेतलेली आहे आणि ICCने श्रेयस अय्यरला विशेष पुरस्कार जाहीर केलेला आहे. या दरम्यान आपण जर बघितलं तर सध्या सुरू असलेल्या IPL दरम्यान ही घोषणा करण्यात आलेली आहे. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. माजी कबड्डीपटू शकुंतला खटावकर यांना जीवनगौरव तर क्रिकेटपटू यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे, ऋतुराज गायकवाडचा सन्मानही होणार आहे. मुलुंडमध्ये घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक ग्राहकांना मार्च 2025 मध्ये 54.82 कोटींची वीज देयकं ग्राहकांना देण्यात आली. त्यामधील 53.69 कोटी रुपयांची वसुली झालेली आहे. उर्वरित 1.13 कोटींची बिलं प्रलंबित आहे. वेळेत बिल भरा अन्यथा नाईलाजास्तव वीज पुरवठा खंडित होईल असा इशारा महावितरणने दिला आहे. माथेरानमध्ये सध्या पर्यटन हंगाम तेजीमध्ये आहे, मात्र वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय असं असल्यानं स्थानिकांसह हॉटेल व्यावसायिक हैराण झाले. अनियमित वीज पुरवठ्यामुळे पर्यटनाला फटका बसतोय. याविरोधात नागरिकांनी मंगळवारी आंदोलन केलं, मात्र महावितरण अभियंत्यांनी मध्यस्थीनं हे आंदोलन मागे घेतलं.
तापत्या उन्हामध्ये अंगाची काहिली होती, असं असताना पंखे वातानुकूलित यंत्राविना राहण्याची वेळ नवी मुंबईकरांवर आली आहे. नवी मुंबईच्या गावठाण झोपडपट्टीसह शहरी भागामध्ये सातत्यानं वीज खंडित होते, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. रात्री अपरात्री विजेचा लपंडाव सुरू आहे, त्यामुळे नागरिक मात्र हैराण झाले असल्याचं देखील बघायला मिळत आहे. नाशिकच्या येवला शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगासागर तलावातील पाणीसाठा कमी झालाय. परिणामी नगरपालिका प्रशासनाला शहराच्या पाणी पुरवठ्यामध्ये कपात करावी लागते आहे. 3 दिवसांऐवजी आता 4 दिवसाआड पाणी पुरवठा केला जाईल. नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन नगरपालिकेने केलं आहे. उन्हाची तीव्रता वाढली आहे. 1.5 महिन्यामध्ये उजनीमधून 5663 कोटी लिटर पाणी उडालंय आणि 1 मार्च ते 15 एप्रिल दरम्यान उजनीमधील 2 TMC पाणी बाष्पीभवनामुळे कमी झालंय. 29 डिसेंबरपर्यंत धरण 100% भरलं, मात्र आता पाणीसाठा 66 TMC पर्यंत खाली आला. 3.5 महिन्यात निम्म धरण रिकामं झालेलं आहे आणि आणखी 4 TMC पाणी बाष्पीभवनातून जाईल असा अंदाज आहे. एकीकडे शहरातील नागरिकांना पाण्यासाठी तासन तास भटकंती करावी लागते, वाट पाहावी लागते. दुसरीकडे महापालिका मात्र पाण्याच्या दरात वाढ करते आणि त्यांचे खिसे भरत असल्याचं देखील बघायला मिळतंय. महानगरपालिकेच्या दरवाढीचा फटका सर्वसामान्यांना बसतोय. मनसेने याविरोधात आता स्वाक्षरी मोहीम राबवली आहे. पुढे बघूयात एक मोठी बातमी. राज्य सरकारच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत राज्यातील पात्र विद्यार्थ्यांना नव्या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी गणवेशांचं वाटप होणार आहे आणि त्यासाठी एकंदरीत आपण जर बघितलं तर 248 कोटी रुपयांहून अधिकची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी पूर्वीप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीद्वारे केली जाईल. केंद्र सरकारकडून मोफत गणवेश योजना अंदाजपत्रकास तत्वतः मंजुरी सुद्धा देण्यात आली असल्याचं आपल्याला एकंदरीत बघायला मिळत आहे. तर त्यामुळे शाळेच्या पहिल्या दिवशी 2 गणवेश संच गणवेशपात्र विद्यार्थ्यांना वितरित केले जाणार अशी देखील माहिती सध्या तरी प्राप्त होते. आणि आता बातमी राज्य मंत्रिमंडळाच्या एका मोठ्या निर्णयाची आहे, कारण नगराध्यक्षांना पदावरून हटवण्याचे अधिकार नगरसेवकांना देण्याचा महत्त्वाचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतलाय. राज्यातील 105 नगरपरिषदा, नगरपंचायत आणि औद्योगिक नगरीसाठी हा निर्णय लागू असणार आहे. नगराध्यक्षांना पदावरून हटवण्यासाठी नगरसेवकांच्या संख्येपैकी 2/3 नगरसेवकांचा सह्यांचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांना पाठवावा लागणार आहे. या प्रस्तावावर जिल्हाधिकारी 10 दिवसांच्या आत विशेष सभा आयोजित करून मतदानाद्वारे निर्णय सुद्धा घेणार आहे. पुन्हा एकदा वळूयात वेगवान बातम्यांकडे. संगमनेर शहरामध्ये हनुमान जयंतीच्या दिवशी रथ मिरवणुकीमध्ये राडा झालेला होता. ढोल पथकातील काही लोकांनी रथाला सलामी देण्याच्या मुद्द्यावरून आयोजकांसोबत वाद घातला. या प्रकरणामध्ये आयोजकांच्या फिर्यादीवरून 11 जणांवर गुन्हा दाखल झाला. यामध्ये एका अल्पवयीन आरोपीचा देखील समावेश असल्याची माहिती आहे.
नांदेडच्या मुखेड तालुक्यामध्ये रात्री उशिरा शेतकऱ्यांच्या आखाड्यावरती विषारी नाग आला अशी माहिती सर्पमित्रांना मिळाली. त्यानंतर सर्पमित्र कपिल वसुरे यांनी विषारी तिन्ही नागांना पळवून नैसर्गिक अधिवासामध्ये सोडलं. खासगी बस चालकांना मद्यधुंद अवस्थेमध्ये बस चालवत रस्त्याशेजारी उभ्या असणाऱ्या वाहनाला जोरदार धडक दिलेली आहे. सदर खासगी बस एका खासगी कंपनीसाठी भाड्यावर देण्यात आलेली. सुदैवानं बसमध्ये कुणीही प्रवासी नसल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. घटनेनंतर दारूच्या अतिसेवनामुळे चालकाचा मृत्यूही झालाय. उल्हासनगरमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळला आहे. दुसऱ्या मजल्याचा स्लॅब पहिल्या मजल्यावर कोसळला, त्यामुळे नागरिक धास्तावले. उल्हासनगर अग्निशमन दल आणि जिल्हा पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. माती हटवण्याचं काम केलं जात आहे. वसई विरार शहरामध्ये कडाक्याच्या उन्हानं नागरिक हैराण झालेले आहेत. तर शहरामध्ये डासांचा उपद्रव वाढलाय. नागरिकांच्या आरोग्यावरती याचा परिणाम होतोय. शहरातील सांडपाणी वाहून नेणारे नाले, तुंबलेली गटारं, त्यामुळे डासांची उत्पत्ती वाढते. या वाढत्या दुर्गंधी आणि दूषित पाण्यामुळे डासांचे आजार होण्याची भीती आहे. बांधकाम क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञानाचा फटका वीटभट्टी व्यावसायिकांना बसतोय. मातीच्या विटांऐवजी आता चिरांच्या विटा आणि सिमेंट सध्या ठोकळ्यांची मागणी वाढलेली आहे. त्यामुळे वीटभट्टी व्यवसाय आर्थिक अडचणीत सापडलाय. मातीच्या विटांना आता फक्त 20% मागणी आहे. त्यामुळे आता हा व्यवसाय डबघाईला आलाय. जळगाव या ठिकाणी वीज निर्मिती करत असताना कोळशाच्या उडणाऱ्या राखेमुळे औष्णिक केंद्राजवळ असलेल्या शेतकऱ्यांना याचा प्रचंड त्रास सध्या सहन करावा लागतोय. कोळशातून उडणाऱ्या राखेमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. राखेमुळे पिकांवर धूळ बसतीये. शेतकऱ्यांचं दुहेरी नुकसान झालंय. त्यामुळे प्रशासनानं याची दखल घ्यावी ही मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जळगाव विमानतळावरून आता गोवा, पुणे, हैदराबाद, मुंबई आणि अहमदाबाद या ठिकाणी विमानसेवा सुरू करण्यात आली आहे. या विमानसेवेला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद आहे. सर्वात जास्त प्रवासी गोवा, पुण्याला जात आहे. प्रवासी संख्येमध्ये होणारी वाढ पाहता विमानतळाचा विस्तार होणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये महावितरण कंपनीकडून ग्राहकांना कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता स्मार्ट मीटर बसवण्याचा धडाका सुरू आहे आणि त्यामुळे ग्राहक अंधारामध्ये आणि स्मार्ट मीटर जोमात अशी स्थिती दिसते आहे. एका बड्या कंपनीकडून काम सुरू आहे असं महावितरणने सांगितलं. जिल्ह्यामध्ये 6.33 लाख ग्राहकांना स्मार्ट मीटर मिळणार आहे. PMPLच्या रातराणी बसला आता प्रवाशांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. रातराणीच्या 6 मार्गांवरती धावणाऱ्या PMPLचं आर्थिक वर्षामध्ये 1 कोटी रुपयांचं उत्पन्न झालं. रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्यांची संख्या पाहता PMP कडून नव्या मार्गावर आणखी बस सुरू करण्याची PMPLची मागणी आहे. सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी सहकुटुंब तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन महाआरती केली. यावेळेस माळी कुटुंबियांनी धार्मिक कुलधर्म कुळाचार केलेला आहे आणि या दरम्यान मंदिर संस्थांच्या वतीने तुळजाईची प्रतिमा, कवड्याची माळ आणि महावस्त्र भेट म्हणून प्राजक्ता माळी यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये बॉम्ब ब्लास्ट करण्याची धमकी देण्यात आली आहे. डी कंपनीच्या नावावर ही धमकी दिली आहे. मी डी कंपनीचा माणूस आहे असं अज्ञातानं मुंबई पोलिसांच्या मुख्य नियंत्रण कक्षाला निनावी कॉल केलेला आहे. सूरज जाधव नावाच्या इस्माला बोरिवलीमधून अटक करण्यात आली आहे. त्याचा सिम कार्ड आणि मोबाईल देखील पोलिसांनी जप्त केला आहे.
अंमलबजावणी संचालनालयानं सहारा ग्रुपवर मोठी कारवाई केली. लोणावळा या ठिकाणी अँबी व्हॅली सिटीमधील 707 एकर जमीन जप्त केली आहे आणि या जमिनीची अंदाजे किंमत 1460 कोटी रुपये इतकी आहे. ही जमीन बेनामी नावांनी खरेदी केल्याचं तपासात समोर आलंय. मुख्यमंत्री महोदय लाडक्या बहिणीला संरक्षण देणार का नाही असा सवाल पीडित घोडके कुटुंबानं विचारला. बीडमध्ये मुलाचं अपहरण करून त्याला अमानुष मारहाण केली आहे. माझा हात मोडलाय, गुन्हा दाखल होऊन 42 दिवस झाले तरी आरोपी मात्र मोकाटे अशी कैफियत या पीडित महिलेने मांडली आहे. दरम्यान न्याय मिळाला नाही तर आत्मदहनाचा इशारा पीडित संजीवनी घोडके यांनी दिला आहे. आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच नितेश काबलिये यांना आता 3 वर्षांसाठी निलंबित सुद्धा करण्यात आलेलं आहे. तर पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षेच्या कुस्ती सामन्यावेळी चुकीचा निर्णय दिल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने काबलिये यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. तुळजापूरमधल्या ड्रग्ज प्रकरणामध्ये एकंदरीत 10 पानांचं दोषारोपपत्र धाराशिव जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलं असल्याचं आपण पाहतोय. आतापर्यंत 35 आरोपींची नावं समोर आलेली आहेत. 14 अटकेत तर 21 आरोपी फरार आहे. आरोपींची सध्या संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. दोषारोपपत्रामध्ये आरोपींचं कनेक्शन, क्रमवारी आणि भूमिका नमूद करण्यात आलेली आहे. सेन्सॉर बोर्डाला आधी कॉमन सेन्स नव्हता का असा सवाल हिंदू महासंघाचे अध्यक्ष आनंद दवेंनी केलाय. फुले चित्रपटाबाबत सेन्सॉर बोर्डानं चित्रपटाच्या दिग्दर्शकांना काही आणि निर्मात्यांना काही सूचना केलेल्या आहे. मात्र सेन्सॉरने आधी चित्रपट का पाहिला नव्हता असा सवाल, संतप्त सवाल हिंदू महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी केलाय. नाशिकमध्ये गोदावरीचा पूर नियंत्रित करण्यासाठी बांधण्यात येणाऱ्या मेकॅनिकल गेट आणि कंट्रोल टॉवरमुळे पुराचा धोका आहे आणि त्यामुळे ही शक्यता वर्तवली जाते. या होळकर पुलाखाली मेकॅनिकल गेटवर गोदाप्रेमींनी आक्षेप घेतलाय. गोदावरी पात्रामध्ये मेकॅनिकल गेटसाठी भिंती उभारल्याचं गोदेच्या प्रवाहावर त्याचा परिणाम होण्याचं देखील सांगितलं जात आहे. वॉर्डमधून रुग्णाला बाहेर आणण्यासाठी ससून हॉस्पिटलकडे व्हीलचेअर नसल्याचं समोर आलंय. अपघातामध्ये एक पाय गेला, त्यामुळे आता हा रुग्ण उपचार घेण्यासाठी आलेला होता. मात्र उपचार झाल्यानंतर रुग्णाला सोडायला व्हीलचेअर उपलब्ध नसल्यानं रुग्ण घसरत गेलाय. त्यामुळे ससून रुग्णालयाचा भोंगळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर आलाय.